ज्ञानाच्या बाबतीत उदार नसतात. काही माणसं ज्ञानाच्या बाबतीत उदार असले तरी सेवेच्या बाबतीत उदार नसतात. म्हणजे कुठल्या क्षेत्रात, एखाद्या क्षेत्रात उदार असलं तरी तो त्याच्या सगळ्या क्षेत्रामध्ये उदार असतो असं नाही, नाही नाही राहत उदार. महाराज एरवी पांडुरंगाकडे जर पाहिलं ना तर तो नुसता उदार नाही, उदाराचा राजा आहे, उदाराची रास आहे. पण काही क्षेत्राबाबतीत, एका क्षेत्रामध्ये कशामुळे काय काय माहिती, पण तो जरा कंजूसच आहे. जरा नाही, चांगला कंजूस आहे, म्हणजे देतच नाही तो. आणि तुकाराम महाराजांनी नेमकं ते लावून धरलेलं आहे, आम्हाला ते लागत, ते ते द्यायला तयार नाही, हे त्याच्याशिवाय दुसरं घ्यायला तयार नाही, त्याच्यामुळे यांचं लालय खटका खटका खटकी. कशाच्या बाबतीत कंजूस आहे महाराज? प्रेमाच्या बाबतीत कंजूस आहे तो. त्याच्याविषयीचं जे प्रेम आहे, त्याच्याविषयीची जी आवड आहे, त्याच्याविषयीची जी भक्ती आहे, तर ती भक्ती देण्याच्या बाबतीत बहुतेक तो कंजूसच दिसतोय. कारण भक्ताला सुद्धा प्रेमाकरता कितीतरी वेळेला त्याच्या पुढे पदर पसरावा लागतो. एरवी भक्ताच्या नुसतं मनात आलं तरी अपेक्षा पूर्ण करणारा परमात्मा. चिंतिल्या रोकडे मनोरथ, मागण्याची आस पाहे मुखाकडे, चिंतिल्या रोकडे मनोरथ, मागा मागा म्हणून त्यांच्या मागं लागणारा परमात्मा. आपल्याकडून नाही घेतलं तर याच्याकडून द्यायला लागेल, त्याच्याकडून द्यायला लागेल, त्याच्याकडून द्यायला लागेल, असा असणारा हा परमात्मा. पण प्रेमाकरता मात्र या भक्त मंडळीला अगदी त्याच्या पुढं सत्याग्रह करावा लागतो, उपोषण करावे लागतात. ठाकलोसे द्वारी उभा याचक भिकारी, देवा तुझ्या दारामध्ये मी उभा आहे, ठाकलोय, आणि हा असा निश्चय करून की घेतल्याशिवाय इथून जाणार नाही, तुझे मी घेतल्या वाचून येथून नवजे वचन, हाची नेम माझा सत्यजान आहे नाही म्हण तुका म्हणे. तिथं वचना करता तुकाराम महाराज बोललं पाहिजे, व देवाने आपल्याशी काही ना काही बोललं पाहिजे म्हणून अडलेले होते. प्रेमाच्या बाबतीत तो कंजूसच आहे महाराज, कंजूस. पहिल्यांदा रिद्धी सिद्ध्या पुढं करतो, भक्ती करायला लागला एखादा, म्हणजे त्याची बर का, देवाची भक्ती करायला लागला. देवाच्या भक्तीमध्ये त्याचं मन स्थिर होऊ लागलं. असा भक्तीच्या क्षेत्रामध्ये काही थोडासा पुढं चालून आला का लगेच एक पहिल्यांदा रिद्धी पुढे फेकतो. रिद्धी, रिद्धी म्हणजे काय? रिद्धी शब्दाचा अर्थ व्यवहारिक ऐश्वर्य. मग त्याची कीर्ती वाढल. कीर्ती ही रिद्धीतच मोडली जाते. लोक मानायला लागतील, चेले होतील, हे असलं देतो. त्याच्यात नाही गुंतला तर मग सिद्ध्या, वाच्या सिद्धी काय, समोरच्या माणसातलं मनातलं कळणं काय, लांब आकाशमार्गाने चालणं काय, हे असल्या काय देतो? सिद्ध्या देतो तो. भक्ताला या सिद्ध्या प्राप्त होत असतातच. तुकोबारायांना या सगळ्या सिद्ध्या प्राप्त होत्या. महाराज तुकोबारायांनी त्या सिद्ध्याचा वापर नाही केला तो भाग वेगळा, पण तुकोबारायांना या सगळ्याच सिद्ध्या काय होत्या? प्राप्तच होत्या, प्राप्त होत्या. आपण नेहमी उदाहरण पाहतो, चिंतामणी देवाच्या मनात काय आहे हे तुकोबारायांनी ओळखलं आणि त्यांना सांगितलं. लोकांना ते सांगत कोणाला तुकाराम महाराज. लोक आले का काय बुवा आम्ही आपले येडे माणसं आहे, ते राहायचेच असे येड्यासारखे की कुणी पाहिल्यावर म्हणलं काय हो विनाकारण आपला काय वेळ घालवता इथं, निघून गेला पाहिजे तो. पण मग ज्ञानोबाराय समोर, त्या चिंतामणी देवासमोर असे जे त्या क्षेत्रातले मोठे माणसं आहे तिथं तुकोबारायांनी ते प्रकट करायचं ना. सगळ्या सिद्ध्या तुकोबारायांना प्राप्त होत्या, सगळ्या सिद्ध्या, अष्टमहासिद्धीसह चौसष्ट चौसष्ट सिद्ध्या तुकोबारायांच्या समोर हात जोडून उभ्या असायच्या. सिद्ध्या देतो, घेत नाही ते. का नाही घेत? कालच्या अभंगातच झाले ना, नेघो थोडे बहु देता. घेतलं की त्यांना माहिती आहे, हे घेतलं का मग ते नाही मिळत. हे घेतलं ते गुरुवारे नथुसिंग बाबा गोष्ट सांगायची नेहमी. एका राजाला मुलगी होती, मुलगा नव्हताच आणि एकच मुलगी. पूर्वी असे संस्थान एका एका जिल्ह्याचे, दोन दोन जिल्ह्याचे असे राज्य राहायचे, छोटे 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 थाट राहायचा त्या राजाचा. आणि ती पोरगी उपवर झालेली, लग्नाला आलेली. एके दिवशी एक चोर महाराज हिम्मत करून नुसता राजवाड्यात नाही, राजाच्या शयनगृहामध्ये उतरला.
पण त्याच्या लक्षात आलं की राजा काय आहे, जागा आहे, म्हणून तो झोपायची वाट पाहायला बसला होता. तर ते राजा आणि राणी बोलत होते. राणी म्हणत होती, का हो तुमचं लक्षच नाहीये पोरीकडे, आता मुलगी मोठी झाली आहे, तुम्ही काही अजून पाहत नाही, काय नाही, तुम्हाला ती लहान वाटते का? राज्य कारभारातून तुम्ही थोडस घरच्या याच्याकरता वेळ काढा ना. तुम्ही आपलं उठलं का सात वाजता तिकडंच पळत राहता, घराकडे काही पाहणार का नाही? राजा म्हटला की अगं तू जशी तिची आई आहेस तसं मी तिचा काय आहे, बाप आहे, मला पण तिची काळजी आहे, मी पाहतोय, पण मला जसा हवाय अजून तसा काही नजरेत येत नाही. पुरोहितालाही मी सांगितलेलं आहे, तेही इकडं तिकडं पाहत आहेत. ते म्हणे एवढी पोरं असताना तुम्हाला एक बी नाही पसंत पडत, कसा हवाय तुम्हाला, काय अपेक्षा आहे तुमची जावयाच्या बाबतीत? त्यानं सांगितलं, हे पहा, आपली ती नुसती मुलगी आहे असं नाही, मुलगाही तोच आहे. कारण आपल्याला मुलगाच नसल्यामुळं राज्याचा वारसदार तो होणार आहे. तर मग त्याने व्यवस्थित राज्य चालवलं पाहिजे. मुली तर मुलीला तर सांभाळलं पाहिजेच पाहिजे, पण राज्यही व्यवस्थित चालवलं पाहिजे. त्याच्याकरता माझी अशी अपेक्षा आहे, असा एखादा फक्कड विरक्त महात्मा पाहावा आणि त्याला आपली पोरगी देऊन टाकावी. विरक्त महात्मा पाहावा, त्याला राज्य हुंड्यामध्ये सगळं राज्य द्यायचं आणि मुलगी द्यायची आणि आपण मस्तपैकी वानप्रस्थ आश्रम घेऊन सरळ वनामध्ये तपश्चर्याला जायचं, असं माझं मत आहे. तुला काय वाटतंय? हो म्हणले खूपच चांगलं आहे, पण आता अलीकडे असं मिळणं कठीणच आहे. तुम्ही नुसते कीर्तनकार म्हणले असते तर मग अडचण नव्हती, पण मग आता इतका विरक्त महात्मा पुन्हा त्याला मुलगी द्यायची, हे करायचं ते करायचं, अवघड आहे. पण अवघड असलं तरी अशक्य आहे असं नाही ना. चालू आहे माझं पाहणं. हे सगळं कोणी ऐकलं? ते चोराने ऐकलं. त्यानं विचार केला, आपण चोरून चोरून काय चोरणार, शे पन्नास सोन्याच्या मोहरा घेऊन जाणार, त्याच्यात जर पकडलं गेलो तर फासावर जावं लागेल, ते मोहरा बी पचनी पडायचं नाही. त्याच्यापेक्षा जर विरक्त महात्मा झालो तर मोहरा नाही, अख्ख राज्य, आणि नुसतं राज्य नाही, राणी, राणीसह राज्य. आणि मग महाराज त्याने ते चोरी करायचा विचार दिला सोडून. तो जसा आला होता तसा बाहेर गेला. गावाच्या बाहेर एक मंदिर होतं शंकराचं, माणसं तिथून बाहेर जात होती, त्या शंकराच्या मंदिरात गेला, सगळे कपडे जाळले आणि लावली राख, रुद्राक्षाची माळ फिळ भस्म धुनी लावलेले, समोर मस्त पद्मासन घातलं, लोक यायच्या अगोदर.
लोक दर्शनाचा काही नियम होता, लोक कालपर्यंत काही साधू दिसत नव्हता, आज साधू आलेले आहेत. मग देवाचं दर्शन झाल्यानंतर लोकांनी साधूचं दर्शन, डोळे उघडणं नाही, काही नाही, काही नाही. सकाळपासून जे धुनी लावलेली होती ती महाराज दुपारपर्यंत. जे सोंग असतं ते व्यवस्थितच असतं, असली इतकं व्यवस्थित तुम्हाला दिसणारच नाही. तुम्ही पहा, नकली माल जेवढा चमकतो तेवढा असली माल चमकत नाही. वाजवीपेक्षा जास्त चमकायला लागला की माणसाने थोडं सावध राहावं. वाजवीपेक्षा जास्त चमकायला लागलं की माणसाने काय राहावं, सावध राहावं थोडं. आता ते अकरा वाजेपर्यंत त्यानं मांडी मोडली नाही आणि डोळेही उघडले नाही, काही खाल्लंय नाही. मग गावात चर्चा सुरू झाली, हो तुम्ही दर्शनाला गेले होते? नाही हो. का हो? फक्कड महात्मा आलेला. असं मग चालला पुन्हा हा पाहायला. मग फक्कड महात्मा म्हणलं की लोक पुन्हा मग केळी, सफरचंद म्हणजे काही काही घेऊन चालले आणि मग ते त्याच्या पुढे ठेवायचे, त्याने काय डोळे उघडायचे नाही. मग शेवट एकाने खूप आग्रह केला, अहो महाराज काहीतरी घ्या, अमकं घ्या, तमकं घ्या. म्हणजे त्याने डोळे उघडले, पण मग ते घ्यायचं नाही, ते पुन्हा लोकाला काय करायचं, वाटून द्यायचं. खात नाही, काही नाही, काहीच घेत नाही, सगळं वाटून देतात, काहीच घेत नाही. पहिला दिवस झाला, दुसरा दिवस झाला, सगळ्या चर्चा महाराज, सगळ्या गावामध्ये चर्चा, फारच विरक्त आहे, फारच विरक्त आहे, फारच. आणि मग राजाच्या कानावर गेले. राजाने प्रधानाला बोलावलं की कोणी विरक्त महात्मा मंदिरामध्ये आलाय म्हणतात. प्रधानाने सांगितलं, मी हे ऐकतोय, खरंच विरक्त आहे का, पाहून येता का? हो म्हटलं, मी परीक्षा घेऊन येतो. आणि मग त्यांनी काय केलं, राजकोषातून चांदीचे अशा प्रकारचे रुपयाने भरलेले घमेलेचे घमेले वाजत गाजत राजातर्फे नजराणा म्हणून, जसा शिवाजी राजांनी तुकोबारायांच्याकडे पाठवला होता तसा नजराणा घेऊन तो प्रधान आलेला आहे. राजा नाही आला, पहिल्यांदा प्रधान आला आणि ते सगळं समोर ठेवलं महाराज. त्यांना डोळे उघडायला लावले, नुसतं बघा म्हणे. आणि डोळे उघडले महाराज, चांदीचे रुपये काय, सोन्याच्या मोहरा काय, ते बिस्किट काय, हिरे काय, मोती काय, चम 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 चम. याला वाटलं काही एवढं घेतलं तर एक जन्मात तर संपायचंच नाही. क्षणभर याच्या मनामध्ये त्याचा काय निर्माण झाला, लोभ आहे. प्रधानाने सांगितलं, महाराज राजेसाहेबांची खूप इच्छा आहे की तुम्ही ही अल्पशी सेवा काय करावी, स्वीकार करावी, अमकं करावं तमकं करावं. याला वाटलं एकदा घ्यावून जाऊन निघून इथून, पण पुन्हा म्हटलं मग बीबी नाही मिळायची, राज्य नाही मिळायचं महाराज. तरी त्यानं लोभ काय केला, आवर त्यांच्या भला आलाय सेवा करायला राजा, उचल साधू आहे आम्ही, राख लावली अंगाला, काय करायचं आम्हाला.
त्याला काय त्यांनी स्पर्श केला नाही. पुष्कळ प्रधानाने इकडून तिकडून ह्या बाजूनी त्या बाजूनी हलवायचा प्रयत्न केला, पण नाहीच हलला महाराज. आणि मग प्रधानाचाही विश्वास बसला की खरंच हा काय आहे, विरक्त आहे. मग राजाला जाऊन सांगितलं पुढचं महाराज तुकाराम महाराजांना हे माहिती होतं की हे घेतलं का मग ते नाही मिळायचं. तसं पाहिलं तर खरे स्वार्थी खरे लोभी तुकाराम महाराज. आपण काय ते लोभी मूर्ख, जे विनाशी जे विनाशी जड दुःख स्वरूप अशा प्रकारच्या वस्तू भगवंताच्या भक्तीच्या मोबदल्यामध्ये मिळवतो, हे स्वार्थी नाही, हे मूर्ख आहे. खरे स्वार्थी तुकाराम महाराज. नाही घेतलं काहीच, खडे बोल देवाला सुचवले. काय शिवाजी महाराजांनी ज्या वेळेला हा नावडे जे चित्ता तेचे होसी पुरविता. आम्हाला जे आवडत नाही ते पुरवतो काय, जे मागतो ते नाही देत तू, आणि जे आम्हाला नको आहे, जे आवडत नाही ते देण्याचा प्रयत्न करतो. तुकाराम महाराजांनी महाराज भगवंतापासून असं काही घेतलं की ते मिळाल्यामुळं देव कायमचा तुकोबारायांचा ऋणी झाला, कायमचा. आणि ते आहे भक्ती, प्रेम, भगवत विषयक प्रेम, ज्या प्रेमाचं वर्णन नारदानी त्या लब्ध्वा पुमान सिद्धो भवती अमृतो भवती तृप्तो भवती यत्प्राप्य न किंचित वांछति न द्वेष्टी न रमते नोत्साही भवती यज्ञात्वा मत्तो भवती स्तब्धो भवती आत्मा रामो भवती, अशा प्रकारचं वर्णन केलेलं आहे. पूर्ण नारद महर्षी म्हणजे भक्ती सूत्र चौऱ्याऐंशी सूत्र आहे, प्रेमाचं वर्णन करणारे सूत्र आहे. अशा प्रकारचं प्रेम की जे प्रेम प्राप्त झालेलं आहे महाराज, त्याला देवाची नाही आठवण करावी लागत, देव त्याच्या भेटी करता रडतो. रडायचे भगवान गोपीची नुसती आठवण आली की द्वारकेमध्ये घळा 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 भगवंताच्या डोळ्यातून पाणी ज्यांच्या ज्यांच्याकरता बाहेर पडतं, अशा प्रकारचं ते प्रेम. आणि ह्या प्रेमाच्या बाबतीत देव काय आहे? कंजूस आहे, अति कंजूस आहे. मग पार पार जेरीला आणतो भक्ताला, ते न देता बाकीचं काही द्यायला तयार राहतो. आणि तुकाराम महाराजांसारखे जे फक्कड भक्त आहेत ते त्यांनी काही दिलं तरी घेत नाहीत. तुका म्हणे आता नेघो सर्वस्व ही देतात, तुझं सर्वस्व दिलं तरी आम्ही नाही घेणार, चल तुला तेच द्यावं लागेल. तर हा असा भाग आहे. आणि मग तुकाराम महाराज म्हणतात देवा मग तुम्हाला हे द्यायचंच नव्हतं तर घेतलं कशाला?
तुम्हाला जर द्यायची सवयच नाही, तुम्हाला देणं आवडतच नाही, बरं ज्याला लोकांनी केलेली चेष्टा सहन होत नाही त्यांनी लोकांची काय करू नये, चेष्टा करू नये. ज्याला लोकांचं बोलणं सहन होत नाही त्यांनी लोकाला बोलू नये. आपण बोललेलं चालतं लोकांना, मग लोकांनी बोलल्यावर वाईट वाटून घ्यायचं काय कारण आहे? तुम्हाला जर द्यायचं नव्हतं तर घेतलं कशाला? आणि आता तुम्ही घेतलेलं आहे, तुम्हाला ते दिल्याशिवाय तुम्ही त्या ऋणातून मुक्त होणार नाही. कारण हा तर कर्मशास्त्राचा सिद्धांत आहे की ऋण वैर हत्या येतो न सुटे नेदिता. आणि हे काही तुम्हाला माहिती नाही असं थोडंच आहे. हे का नाही ना पांडुरंगा, तुम्ही सांगत असा जगा, हे तुम्हाला माहिती नाही असं थोडी आहे. सर्वज्ञ आहात तुम्ही, देवाला माहिती नाही असं काय आहे महाराज? वेदाहम समतीतानी वर्तमानानी चार्जुन भविष्यानी ते भूतानी माम तु वेद न कश्चन. देवाला काय माहिती नाही? वेदाला जे शहाणं बनवलंय ते देवाने बनवलेलं आहे. येण्याची पडवणी वेद केला शहाणा, त्या देवाला तुकाराम महाराजांनी सांगावं असं थोडंच आहे. तुकोबाराय म्हणतात हे काय तुम्हाला माहिती नाही असं थोडंच आहे. हे का नाही ना पांडुरंगा, कारण तुम्हीच वेदाच्या, शास्त्राच्या, गीतेच्या माध्यमातून हे जगाला सांगितलेलं आहे. तुम्ही सांगत असा जगा, म्हणजे जगाला सांगतात त्यांना माहिती नाही असं कसं काय म्हणता येईल? हे तुम्हाला माहिती आहे, माहिती आहे तुम्हाला, पण तुम्ही त्याच्याकडे लक्ष देत नाहीयेत. चांगलं नाही आहे हे लक्ष देणं. माझं काय हो, माझं काय आहे, माझा संबंध तो किती, माझं काय आहे, माझा किती तुमचा संबंध आहे. याच्या याच्यातून नेमकं काय म्हणायचंय तुकाराम महाराजाला? तुकाराम महाराजाला नेमकं म्हणायचंय मी तर माझं घेतल्याशिवाय राहणारच नाही. तुम्ही काय, तुमचा बाप देईल, काय देत नाही तुम्ही. माझा प्रश्न नाहीये, मी जे एवढं भांडायला लागलो ते माझ्याकरता नाही, माझा कितीचा संबंध आहे, लोकांचा प्रश्न आहे. लोकांचा चुकवा लोकाची फजिती. असं तर नाही तुकाराम महाराज. काय असतं, जेवायला माणूस पंगत बसली आणि एखादा जर आटम ताटातला संपलेला असला, यालाही घ्यायचा असतो. ओ अरे इकडे वाडा नाही, इकडे पोळी नाही राहिली ना, म्हणजे इकडं माझ्याकडे पोळे आणा असं नाही म्हणत हो. समोर पोळ्या लोकांच्या ताटातल्या पोळ्या संपल्या, इकडे पोळ्या आणा. तिकडे आल्यानंतर तुम्हाला घ्यायचंय का? नाही माझं काय नाही हो, माझं आटोपल्यासारखं आहे, पण लोक तसे हात धरून बसलेले आहे ना.
तसं तुकोबाराय म्हणतात तेव्हा माझं काय नाही हो, माझा संबंध तर किती, माझा कितीचा संबंध आहे, मला मलाच माहिती आहे की तुम्ही सत्ताधारी आहे. आणि सत्ताधारी माणसाची एक सवय असते का, जास्त बडबड करायला लागला त्याला तुकडा फेकून दिला, तू गप्प बस, तुझं भागलं ना, खडखड नको करू, बाकीच्याला साव जागा नको करू. महाराज बोलणार लगेचच काय वरती उचलून घेते, त्याला काहीतरी देऊन टाकते आणि त्याचं तोंड बंद करून टाकते. तसं माझा प्रश्न नाही, तुकोबाराय म्हणतात, लोकांचा प्रश्न आहे, लोकांचा. चुकवा लोकांची फजिती, याच्यातून दोन अर्थ निघतात. पहिला अर्थ हा निघतो की तुम्ही लोकांचं घेतलेलं आहे, एकतर घेतलेलं असल्यामुळं ते तुम्हाला आज ना उद्या द्यावं नाही, द्यावंच लागणार आहे, कारण दिल्याशिवाय ते संपणार नाही, त्यामुळे ते द्यावंच लागेल. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की त्याच्यामुळं तुमच्या कीर्तीचा प्रश्न आहे ना, लांछन लागल कीर्तीचं, सगळ्या लोकांमध्ये अपकीर्ती वाढेल तुझी. लोक म्हणतील अरे काय खरं नाही रे त्या देवाचं, बुडव्या बुडव्या तो, घेताना गोड गोड बोलतो आणि घेतल्यानंतर काय देत नाही, अशी लोकांमध्ये तुमची फजिती होईल. मला काय नाही, मी तुमच्याकरता बोलतोय, मला काय माझं नुकसान काय होणार आहे, किती नुकसान होणार आहे, आम्ही काय साधी माणसं, तुमच्याकरता, तुम प्रश्न तुमचा आहे. तेव्हा तुमची अपकीर्ती, तुमची फजिती, तुमची बेआबरू जगामध्ये होऊ नये म्हणून आम्ही म्हणतो की लोकांच्या अपेक्षा काय करून टाका, पूर्ण करून टाका. किंवा चुकवा लोकांची फजिती म्हणजे ज्यांनी भक्ती केलेली आहे त्यांना हे जी दुःख भोगावे लागतात, त्यांची ही संसारामध्ये जी फजिती चाललेली आहे, तर ती फजिती तुम्ही काय करा, चुकवा. माझं राहू द्या, माझं काही अडचण नाहीये, मी समर्थ आहे माझ्या माझ्या भोगाला तोंड देण्याकरता, पण लोकांना नका ना त्रस्त करू, लोकांची किव काकुलती करा, चुकवा लोकांची फजिती. तुका म्हणे याचीसाठी मज घेता नये तुटी. आणि देवा लोकात तुझी फजिती होऊ नये याच्याच करता तुटीचं घेणं मी घेत नाही.
तुटी घेता मज नये. तू हे रिद्यान सिद्ध्यान मुक्त्यान हे समोर करतो आणि ते मी घेत नाही. त्याचं कारण हे आहे की याच्यामुळं तुमची फजिती लोकांमध्ये होईल, तुम्हाला लोकात खाली पाहावं लागेल, तुम्हाला लोकांमध्ये किंमत राहणार नाही. आणि मग कसं आहे, मी बोलणार आहे, जर मी घेतलं आणि गप बसलो तर तुम्ही दुसऱ्याला तर मग उभा बी नाही करणार पुढं, ते तिकडे वाटायला लागलं तर. आणि जे दिल ते घेऊन प्रत्येकाला काय व्हावं लागेल, परत जावं लागेल. त्याच्यामुळं मी तो रस्ताच पाडणार नाही, तुटीच घेण्याचा रस्ता मी पडूच देणार नाही. तुटी घेता मज नाही, तुटीच अशा प्रकारचं वस्तू मी नाही घेणार. लाभाची वस्तू घेईन, तुटीची वस्तू नाही घेणार. तुका म्हणे याचीसाठी मज घेता नये तुटी, तुटी घेता मज नये. तुटी मला घेता येणार नाही, कारण सध्या मीही मीही लोकप्रतिनिधी म्हणून तुझ्याकडे आलेलो आहे, लोकांचं वकिलीपत्र घेऊन आलेलो आहे. सगळे तुझ्यापर्यंत पोहोचणार नाही, पण लोकांचं प्रतिबिंब माझ्याद्वारा तुझ्यापर्यंत पोहोचतंय. त्यामुळं अशा प्रकारचं हे तुटीचं घेणं मी घेणार नाही. लोकांनाही सावध करेन आणि तुलाही सांगतो की तूही असलं तसलं लोकांना देऊ नको, तू हे लोकांना चांगलं दे, म्हणजे तुझी किंमत चार लोकांमध्ये वाढेल. अरे तू हा तरी विचार केलाय का की ह्या लोकांनी आमच्यावर विश्वास ठेवून तुझी भक्ती केली आहे? कशाला आपण पंढरपूरला आलो असतो जर संतांनी सांगितलं नसतं पंढरीशी जा रे आल्यानो संसारा, किंवा सुखालागी करीशी तळमळ पंढरीशी जाय, संतांनी सांगितलं नसतं तर आपण काय आलो असतो इथं? सगळं संतांच्या वचनावर विश्वास ठेवूनच भक्ती मार्ग वाढला ना, भक्ती लोक करायला लागले ना. आणि मग त्या संताच्याच शब्दाला तुझ्या अशा कृतीमुळे जर हडताळ फासू लागला तर लोक पुन्हा कोणावरच विश्वास ठेवणार नाही. आता नेत्यावर तर लोकांचा विश्वास राहिलेलाच नाही. येऊन जाऊन हाय विश्वास थोडाफार तो कोणावर आहे? संतावर आहे. आणि त्या संतावरचाही विश्वास ढासळला तर काय व्हायचं? त्याच्यामुळे तुकाराम महाराज सांगतो, देवा आपण हे असलं तुटीचं घेणार नाही हो. तुला तुटीचं दुसऱ्याला देऊ बी देणार नाही आणि दुसऱ्यालाही घेऊ देणार नाही. लोकांनी तुझ्याकडे सेवेचं ऋण ठेवलेलं आहे, त्या कर्जाचं योग्य अशा प्रकारची त्यांची इच्छा असेल त्या रूपात तू काय कर, परतफेड कर, नाही तर तुला व्याजासह ते द्यावं लागेल. ऋण वैर हत्या हे तो न सुटे ने देता, हे का नेना पांडुरंगा तुम्ही सांगत असा जगा. आज पाच ते साडेसहा पावणे सात पर्यंत नदीच्या वरती जगन्नाथ महाराज खानदेशकर, म्हणजे शेगावकडे जाणारा रस्ता इथं जवळच आहे, त्या त्यांच्या मठावर कीर्तनाची सेवा आहे. ते.